मी एका कंपनीत नोकरीला लागलो आणि एक फ्लॅट भाड्याने घेऊन राहत होतो. माझी एक सवय होती, मी कुणाशी जास्त बोलत नव्हतो आणि हा जॉब नवीन असल्यामुळे मला सर्वांसोबत ओळखी व्हायला वेळच लागला. त्यात एक साधारण दिसणारी स्त्री होती आणि मला पण सध्या राहणेच आवडत होते. माझे अकाउंटचे काम होते आणि ती पण अकाउंटमध्येच होती, त्यामुळे तिच्यासोबत बोलणे होऊ लागले. तिचा स्वभाव पण चांगला होता. एकाच ठिकाणी काम केल्यामुळे आमचे रोज बोलणे सुरू होते आणि हळूहळू आमचे बोलणे वाढले, तसेच आमची जवळीकपणा वाढली. आमच्या दोघांचा स्वभाव सारखा असल्यामुळे एक वेळ अशी आली की आम्ही दोघांनी आमची सुख दुःख एकमेकांसोबत शेअर करू लागलो. ती आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट मला सांगू लागली आणि हे सर्व होऊन 6 महिने निघून गेले होते. आम्ही दोघेही एका अज्ञात धाग्यात बांधले जाऊ लागलो. आमची मैत्री घट्ट होत गेली. आम्ही दोघे एकमेकांच्या खूप जवळ आलो. आम्ही दोघे रोज सोबत असायचो आणि आम्ही खूप बोलायचो. आमच्या हृदयात एकमेकांबद्दल सर्व गोष्टी निर्माण झाल्या होत्या, पण त्या जिभेवर येत नव्हते. पण आमच्या दोघांच्या मनात एकच तळमळ होती. आम्हा दोघांनाही वाटू लागलं की कदाचित आम्ही एकमेकांसाठी बनलो आहोत. आणि असे होऊन फार दिवस होऊन गेले होते. घरी गेल्यावर आम्ही रात्री खूप वेळ बोलत होतो. आम्ही जास्तीत जास्त वेळ सोबत घालवू लागलो. आमच्या जॉब नंतर मोकळ्या वेळेत आम्ही खरेदीला जायचो, चित्रपट बघायचो आणि कधी कधी हॉटेलमध्ये जेवायला जायचो. असेच फार छान दिवस जाऊ लागले. नंतर एकदा ती मला म्हणाली की तुला एक गोष्ट सांगायची आहे, पण तू मला प्रॉमिस कर की माझ्यावर रागावणार नाही म्हणून. मी तिला म्हणालो, तू सांग, मी तुझ्यावर रागावणार नाही. ती म्हणाली, माझे लग्न झाले आहे पण माझा नवरा वारला. लग्नानंतर 4 वर्षांनी त्याचे एका अपघातात मृत्यू झाली. मला थोडा राग आला होता, पण यात तिची काही चुकी नव्हती, म्हणून मी तिला काहीच बोललो नाही. त्यानंतर मी आपल्या घरी आलो आणि मोबाईल बंद करून ठेवला. रात्री मी जेव्हा मोबाईल सुरू केला तर बरेच तिचे मेसेजेस मला दिसले आणि काही क्षणातच तिचा कॉल आला. ती मला म्हणाली, सॉरी, मला माफ कर, मी तुला आधी सांगायचे होते पण मी भीत होते, कारण तुला सांगितल्यावर तू माझ्याशी बोलणार की नाही याची मला भीती वाटत होती. आणि तिचा आवाज रडल्यासारखा झाला होता. आता माझा राग थंड झाला होता, त्यामुळे मी तिला काहीच म्हटले नाही आणि आम्ही बोलू लागलो. आता तर आमची जवळीकपणा फार वाढत होती आणि आमचे मन पूर्णपणे एक होऊ लागले होते. असा एक पण दिवस नसेल जेव्हा आम्ही बोललो नसेल. आणि तसेच रोज आमचे भेटणे ऑफिसमध्ये तर होतच होते, पण सुट्टीच्या दिवशी पण आम्ही भेटत होतो. काही दिवसांनी मी माझ्या ऑफिसमधून सुट्टी काढून 3 दिवसासाठी गावाला गेलो आणि गावावरून शनिवारी परत आलो. एवढ्या दिवसानंतर हे पहिल्यांदा झाले होते जेव्हा आम्ही 3 दिवस भेटलो नव्हतो, पण आमचे बोलणे फोनवर सुरू होते.
मी शनिवारी गावावरून आपल्या फ्लॅटवर आलो आणि ती जॉब सुटल्यावर सरळ माझ्या फ्लॅटवर आली. हा पहिला वेळ होता ती माझ्या घरी येणार होती आणि आम्हाला असे वाटत होते जणू खूप दिवसानंतर आम्ही भेटत आहोत. ती आली आणि मला बघून एकदम मला तिचा तो स्पर्श होताच बेचैन सारखे वाटू लागले आणि शरीरात आग पसरू लागली. ती माझ्याकडे प्रेमाच्या नजरेने बघत होती आणि मी तिला पाहून भारावून जात होतो, कारण सर्वत्र शांतता आणि माझ्या फ्लॅटमध्ये ती आणि मीच होतो. काही वेळाने माझे हात काहीतरी शोधू लागले आणि त्या स्पर्शामुळे तिच्या पण अंगात आग पसरू लागली. आम्ही हळूहळू एक होऊ लागलो होतो आणि सर्वत्र न ऐकलेला आवाज हवेत पसरत होता. त्या वेळेचा आम्ही पूर्णपणे फायदा घेत होतो आणि त्या वेळेचा प्रत्येक क्षण आम्हाला हवा हवासा वाटू लागला. माझी ही पहिली वेळ असल्यामुळे मला अत्यंत आनंद होत होता आणि तिला पण अनेक दिवसापासून या गोष्टी उपभोगल्या नसल्यामुळे तिची अवस्था फार वेगळी झाली होती. आम्ही पूर्णपणे एकमेकात सामावून गेलो होतो. अनेक वेळ होऊन सुद्धा आम्ही रमतच चाललो होतो. नंतर मी तिला म्हणालो, फार वेळ झाला आहे. तर तिने स्वतःला सावरले आणि आपल्या घरी निघाली. आता असे का अनेकदा होऊ लागले. एकदा मी तिला म्हणालो, तू माझ्याशी लग्न करशील का? ती माझ्याकडेच बघत होती आणि मला म्हणाली, तुला माहीत आहे ना सर्व गोष्टी? मी तिच्याकडे बघत म्हणालो, मला सर्व माहिती आहे तरी सुद्धा तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे. आता ती फार खुश झाली होती आणि मी काही दिवसांनी घरी सांगितले. घरच्यांनी पण सर्व मान्य केले. तसेच काही महिन्यांनी आमचा साखरपुडा झाला. आता लग्नाची तारीख पण लवकरच ठरवणार आहे. मित्रांनो, अशाच अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.